लग्नाची बेडी या मालिकेच्या 4 एप्रिलच्या भागामध्ये इकडे आता अन्वी खूप टेन्शनमध्ये असते. सिंधू तिला सांगत असते, हे बघ, कोणत्याही प्रकारचं टेन्शन तू घेऊ नकोस, कारण कसं आहे ना, तू टेन्शन घेतल्याने बाळावरती पण परिणाम होईल, प्रेग्नन्सीमध्ये कोणतंही टेन्शन चांगलं नाही. तितक्यात तिथे राघव येतो आणि म्हणतो, हो तू टेन्शन घेऊ नकोस, म्हणजे बाळासाठी तरी तुला स्वस्थ राहायला पाहिजे, या सगळ्यामध्ये तू टेन्शन घेऊन चालणार नाही, असं म्हणत राघव पण तिला समजावतो. अन्वी म्हणते, हो मला तुमचं म्हणणं पटतंय, असं म्हणत अन्वी आता टेन्शन घ्यायचं नाही असं सगळं जरी ठरवत असली तरी तिला डोक्यामधून विषय काही जात नसतो. इकडे आता राघव सिंधूकडे येतो आणि सॉरी सिंधू. सिंधू म्हणते, तुम्ही का माफी मागताय? यावरती राघव म्हणतो, बाहेर जे काही विभावरी काकूंनी केलं ना ते मला अजिबात आवडलं नाही, त्यांनी तुला सर्वंट म्हटले, केअरटेकर म्हटले, मला हे पटलं नाही. यावरती सिंधू म्हणते, काय चुकीचं बोलल्या त्या? राघव म्हणतो, तुला पण माहिती आहे सिंधू, त्या जे बोलल्यात ना ते पूर्णपणे चुकीचं आहे, मला त्यांचं म्हणणं कधी पटलंच नाहीये, असं म्हणत राघव आता इकडे सिंधूची माफी मागतो. सिंधू सांगत असते, हे बघा आत्ता ही विषय नाहीये. राघव म्हणतो, मला आत्ताच्या आत्ता त्या विभावरी काकूंना धडा शिकवायचा आहे, तू माझी साथ दे, मी त्यांना धडा शिकवतो. सिंधू म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना, ही ते वेळ नाहीये, आत्ता आपल्याला फक्त आणि फक्त अन्वीचं लग्न जमवायचं आहे आणि या पलीकडे दुसरं कोणतंही काम आपल्याला करायचं नाही आणि म्हणून तुम्ही सध्या तरी या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, असं म्हणत सिंधू आता फक्त अन्वीच्या लग्नावरती फोकस करायला सांगते. आणि मग आता दोघंजणं बाहेर येतात. अन्वीला न्याय मिळवून देण्यासाठी किंवा अन्वीचं लग्न मिळवण्यासाठी जेवढे सिंधू आणि राघव प्रयत्न करत असतात तितकेच राणी हे लग्न मोडण्याचे प्रयत्न करत असते. फायनली आता मात्र अन्वी सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. चहा घेऊन आल्यावरती मग मात्र शकुंतला तिला प्रश्न विचारायला लागते. त्यावेळेला सिंधू सांगत असते, आमची अन्वी खूप गुणी आहे, म्हणजे फॅशन डिझायनिंग करते आहे, तिला एकत्र कुटुंबाची आवड आहे. त्यावेळेला रेश्मा म्हणते, रिषभ हे सुद्धा सांगायला पाहिजे ना की तितकीच ती आगाऊसुद्धा आहे. रिषभ म्हणतो, रेश्मा तू जरा गप्प बसशील का, काय चाललंय काय तुझं, असं म्हणत रिषभ आता रेश्माला शांत करतो. तोपर्यंत मात्र आता इकडे शकुंतला म्हणत असते, म्हणजे काय शिकणार आहेस, घर सांभाळणार आहेस का लोकांचे कपडे शिवणार आहेस, लग्नानंतर करणार तरी काय आहेस तू? यावरती आरुष म्हणत असतो, ऐक ना. यावर शकुंतलाबाई म्हणते, आयुषराव जरा शांत बसा, म्हणजे ही जर अजून शिक्षण पूर्ण करते तर लग्नाची इतकी घाई काय हिला? यावरती आरुष म्हणतो, आई आमचं एकमेकांवरती प्रेम आहे ना. शकुंतला म्हणते, मी तुम्हाला विचारलंय का, तुम्ही शांत बसा बरं, बोल काय करणार आहेस तू लग्नानंतर? यावरती आता अन्वी सांगते, मी सिम्मासारखं बनणार आहे, सिम्मा माझी डॉक्टर आहे आणि ती डॉक्टर आहे आणि या सगळ्यामध्ये ती घर सांभाळते, सगळ्यांची काळजी घेते, म्हणून मला सिम्मासारखं बनायचं आहे. आता मात्र इकडे विभावरी म्हणते, बघितलंस, म्हणजे ह्या मामी भाची एकमेकींसारखं बनून आता गुळ उधळण्याच्या गोष्टी करतायत असं म्हणत ती आता इकडे दोघींकडे रागारागाने पाहतच असते. तोपर्यंत शकुंतला म्हणते, मला असं वाटते या घरामध्ये एकच कोणीतरी सोज्वळ सभ्य आहे, ती म्हणजे ही सिंधू, आणि तू तिचा आदर्श घेतेस म्हणजे ठीक आहे, आम्हाला हे सगळं पटलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र राजश्री म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्हाला हे लग्न मान्य आहे? शकुंतला म्हणते, हो मला हे लग्न मान्य आहे. फायनली शकुंतलाने लग्नाला होकार दिलेला असतो, पण रुक्मिणी रागाने आत गेल्यामुळे आता मात्र रुक्मिणीच्या मनात काय आहे, नक्की काय चाललंय हे कुणालाच काही माहीत नसतं. रुक्मिणी आतमध्ये येते, मग सिंधू तिला बोलवण्यासाठी येते. रुक्मिणी विचार करत असते, काय माझ्यासमोर देवाने हे वाढलंय, म्हणजे एक प्रकारे माझा ना या अन्वीने सगळी कोंडी करून ठेवले. आज त्या आरुषसोबत प्रेम केलंय, म्हणजे मी इतकी हतबल राखीच्या वेळेला सुद्धा नव्हते, आज माझ्यावरती ही अन्वीने काय वेळ आणले असं म्हणत रुक्मिणी हे गप्प बसलेली असताना तिकडे सिंधू येते आणि काकू तुम्ही बाहेर चला, बाहेर ना अन्वीच्या लग्नाची बोलणी चाललीत आणि या सगळ्यामध्ये तुम्ही तिथे असणं महत्त्वाचं आहे. रुक्मिणी म्हणते, नाही मला आता कुठेच यायचं नाहीये, त्या त्या शकुंतलाचा चेहरा तर मला अजिबात पाहायचा नाहीये. सिंधू म्हणते, काकू तुम्ही असं करू नका, आपल्या अन्वीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे, शकुंतलाला तुम्हाला बोलायलाच पाहिजे, तिच्याशी भेटायलाच पाहिजे. पण आता मात्र आपल्या मतावरती ठाम राहत रुक्मिणी म्हणते, हे बघ माझा तिच्याशी असा काही वाद नव्हता, खरं तर पक्षाने घराणेशाही बंद करायची म्हणून मला हे तिकीट दिलं होतं आणि तरीसुद्धा ती माझ्याशी वाद करते. सिंधू म्हणते, पण काहीही झालं तरी तुम्हाला बाहेर यायलाच पाहिजे. आणि सिंधू असं काही पट्टी पढवते की या सगळ्यामध्ये बाहेर येण्यासाठी रुक्मिणी तयार होते. रुक्मिणी फायनली बाहेर येते. बाहेर आल्यावरती मग मात्र इकडे राजश्री म्हणते, वहिनी शकुंतलाबाईंनी आपल्या अन्वीला लग्नाला होकार दिलेला आहे असं म्हणत ती आता लग्नाला होकार दिल्याचं सांगते. त्यावरती मात्र आता राजश्री म्हणते, वहिनी तुमचा होकार आहे ना? पण ती राजश्रीला उत्तर एकही देत नाही आणि गप्पच बसून राहते. आणि मग ती म्हणते, आरुष इकडे ये. मग ती आरुषला बोलवते. आरुषला बोलवल्यावरती आरुषच्या हातामध्ये ती आता एक गिफ्ट देते आणि म्हणते, रत्नपारख्यांच्या होणाऱ्या जावयासाठी आहे हे असं म्हणत ती गिफ्ट देते आणि लग्नाला होकार देते. अन्वीसुद्धा आता इकडे मिठी मारते आणि आजी तुझा लग्नाला होकार आहे ना असं म्हणत ढसाढसा रडायला लागते. फायनली रुक्मिणीने होकार दिलेला असतो. रुक्मिणीने होकार कसा काय दिला सगळ्यांना खूप मोठा प्रश्नच पडतो, पण यामागे सुद्धा सिंधूची खूप मोठी चाल असते. सिंधूने या सगळ्यामध्ये रुक्मिणीला मनवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं. इकडे आरुष आणि अन्वी शकुंतलाबाईचा आता मात्र नमस्कार करतात. शकुंतला म्हणते, नशीब आमदार रुक्मिणी रत्नपारखी यांना आता या लग्नाचा होकार देण्याची बुद्धी सुचली.
रुक्मिणीला आठवतं सिंधूने सांगितलेलं. रुक्मिणी तिला सांगत असते, मला नाही जमणार, त्या शकुंतलाच्या पुढे मागे करणं मला खरंच नाही जमणार. त्यावर ती सिंधू म्हणते, त्यांच्या पुढे मागे नाही करायचं, पण आपल्याकडे आरुष आणि हे लग्न होण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय नाही आहे आणि त्यासाठी काकू तुम्हाला हे पाऊल उचलायलाच लागेल, असं म्हणत सिंधूने रुक्मिणीला मनवलेलं असतं. आणि त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, राजकारणामध्ये ही माझी सगळ्यात मोठी दुश्मन आहे, म्हणजे आमच्या पक्षाने ॲक्च्युली तिला न देण्याचं कारण वेगळं, पण ती तो सगळा माझ्यावरती राग काढते. आणि कसं असतं ना, राजकारणाबाहेर आणि घराबाहेर आरेला कारे करायला लागलं, करायलाच लागतं, धटास धट आणि उद्धटास उद्धट हे व्हायलाच लागतं. सिंधू म्हणते, काकू तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण घर आणि तुमचं जे बाहेरचं आहे हे दोन्ही वेगळ्या गोष्टी ठेवायला आपल्याला शिकलं पाहिजे ना. आत्ता आपल्याला अन्वीला न्याय मिळवून द्यायचा आहे ना. मग आता रुक्मिणीचे डोळे उघडतात आणि रुक्मिणी बाहेर आलेली असते. फायनली लग्न ठरतं, लग्नाचे सगळे विधी कसे करायचे ही बोलणी चालू असते. शकुंतलेने लग्नाला होकार दिलेला असतो. मग मात्र आता पुन्हा एकदा रुक्मिणी शकुंतलामध्ये भांडणाचा सूर बघितल्यावरती सिंधू ती भांडणं थांबवण्यासाठी दोघींच्या तोंडामध्ये स्वीट भरवते, दोघींची तोंड बंद करते. आणि आता हे सगळं चालू असताना इकडे आता अन्वीसुद्धा सगळ्यांसाठी काहीतरी खाऊ आणत असते. सगळेजण खूप खुश असताना आरुष सांगत असतो, राघव मामा तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस, म्हणजे ना मी अन्वीला तू जितकं सिंधू मामीवरती प्रेम करतोस ना तितकंच प्रेम करेन, म्हणजे अन्वीची तुम्ही काही काळजी करू नका, मी अन्वीला जीवापलीकडे जपेन. राघव म्हणतो, मला अन्वीची काळजीच नाही आहे, मला माहिती आहे तू तिच्यावरती खूप प्रेम करतोस आणि तिला तू सुखात ठेवशील याची मला पूर्णपणे खात्री आहे, असं म्हणत राघव आता आरुषला आपल्याजवळ घेतो आणि त्याचबरोबर मग हे लग्नाची बोलणी ठरतात. तोपर्यंत स्वीट घेऊन अन्वी येते आणि अन्वीच्या हातामध्ये असलेलं स्वीट आता शकुंतला देवींच्या साडीवरती सांडतं आणि ती चिडते, वेड लागले का, जरा जपून तुला काही करता येत नाही का, किती महागाची साडी आहे माहिती आहे का तुला, असं म्हणत ती आता अन्वीला ओरडते. आणि आता राजश्री म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे अन्वीच्या वतीने मी तुमची माफी मागते, असं बोलणं चालू असताना इकडे आता शकुंतला म्हणते, साडीला काय मोल आहे तुम्हाला माहिती आहे? यावर ती चिडलेली रुक्मिणी म्हणते, किती मोल आहे, आत्ता बोला, आत्ता तोंडावरती तुमच्या पैसे देतो, असं म्हणत दोघींच्यामध्ये भांडणं सुरू होतात. शकुंतला म्हणते, अगं एवढं तुझा माज काय कमी नाही झालेला आहे, असं म्हणत शकुंतला चिडते आणि आता रागारागात दोघींची भांडणं पुरं सुरू होतात. सिंधू आता या दोघींची भांडणं गप्प करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करते आणि म्हणते, तुम्ही दोघींनी शांत व्हा बरं. पण दोघीही शांत व्हायला तयार नसतात, एकमेकींचं ऐकायला तयार नसतात. राघव म्हणतो, आत्ता आपण शांत बसूया का, एक काम करूया का, म्हणजे तुम्ही साडी वॉश करून या. सिंधू म्हणते, चला मी तुम्हाला दाखवते, साडी वॉशरूममध्ये घेऊन आपण साफ करूया.
असं म्हणत सिंधू आता इकडे शकुंतलाला घेऊन जाणार तर मधू येते आणि मुद्दाम शकुंतलाला ऐकू जाईल अशा आवाजात बोलते. म्हणजे सिंधूने शकुंतला मावशींना कसं घोळात घेतलंय ना. अन्वी प्रेग्नंट आहे हे कळूच न देता इतका मोठा डाव साधला, म्हणजे सिंधूची तर बाबा कमालच झाली. असं म्हणत मात्र आता हे सगळं बोलणं चालू असताना शकुंतला हे ऐकते, आपल्याला फसवल्याचा तिला राग येतो आणि हे लग्न होणार नाही असं म्हणत ती सगळ्यांच्या समोर येते. हे लग्न मोडलं कारण आता तुमची मुलगी प्रेग्नंट आहे हे तुम्ही सत्य लपवून ठेवलं. आता या सगळ्यामध्ये सिंधू कसं सावरणार हे पाहणं रंजक ठरणार.